Hind. BJ Academy YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2024 जे आता सध्या ऑलरेडी आपण सर्वांनी फॉर्म भरलेले आहे आणि आता या इलेक्शनमुळं थोडीशी भरती आपली आता थांबलेली आहे, कारण की हे इलेक्शन संपल्या संपल्या त्या आपल्या भरतीला सुरुवात होणार आहे. तर त्या अगोदर आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीमधील जो एक डिपार्टमेंट असतो SRPF, म्हणजे स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स, याबद्दल आपण थोडी माहिती घेणार आहे. कारण की आतापर्यंत कोणत्या विभागामध्ये किती फॉर्म आलेले आहे याबद्दल हा संपूर्ण आपला व्हिडिओ असणार आहे. तुमच्यासमोर चार्ट मी म्हणजे सादर केलेला आहे, ह्या चार्टमध्ये संपूर्ण माहिती असणार आहे मित्रांनो. तर मग आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी अशाच पद्धतीनं वेगवेगळी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन उमेदवार असतील तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून घ्या, जेणेकरून मी अशाच पद्धतीचे व्हिडिओ बनवत असो ते थेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. मी तुमचं जास्त वेळ घेत नाही मित्रांनो, आपण लवकरात लवकर व्हिडिओला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, हा जो जे माझ्याकडे एक फोटो आहे त्या फोटोमध्ये पहा, महाराष्ट्र स्टेट पोलीस रिक्रुटमेंट 2022-23 unit wise report from 5 March 2024 ते 15 एप्रिल 2024 टिल किती वाजेपर्यंत आहे ते 1 वाजेपर्यंत आहे फॉर SRPF arm. हा पूर्ण जो डेटा त्यांनी रिपोर्ट काढलेला आहे मित्रांनो, हा फक्त SRPFचा आहे. याच्यामध्ये पोलीस constable वगैरे किंवा पोलीस चालक याचा डेटा नाही येतो, म्हणजे प्रेशन वगैरे त्या पोलिसांचा नाही आहे, फक्त SRPFचा आहे. आता पहा युनिट वाईज बघा, मेल कॅन्डिडेट फिमेल कॅन्डिडेट त्यांनी म्हणलेले. आता ह्याच्यामध्ये मेल कॅन्डिडेट दिलेले आहेत, फिमेल कॅन्डिडेट नाही दिलेले आपल्याकडे. आणि टोटल किती जणांनी फीज पेड केलेली आहे आणि किती जणांनी अनपेड केलेली आहे, कॅन्सल किती जणांनी केले आहे आणि टोटल नंबर ऑफ ॲप्लिकेशन किती आहे हे आपल्याला ह्याच्यामध्ये पाहायचं आहे मित्रांनो. आता पहा, याच्यामध्ये युनिट पहिला आहे SRPF group 1 पुणेचा आहे. त्यामध्ये टोटल मेल कॅन्डिडेट आहे 26,166. फिमेल याच्यामध्ये आपल्याकडे म्हणजे आले नाही मित्रांनो, कारण की SRPFला कदाचित फिमेल नसतात. तर यामध्ये पहा, पेड किती जणांनी केले 26,000पैकी 24,174 जणांनी म्हणजे फीज पेड केलेले आहे आणि अनपेड किती आहे 1992 जण, कॅन्सल केलेले 490. तर असे टोटल नंबर ऑफ ॲप्लिकेशन 26,166 आहेत. SRPF group 2 पुण्याचाच आहे, यामध्ये 32,176 मेल कॅन्डिडेट आहेत. तर यामध्ये पेड 30,000 जणांनी केले आहेत, 30,018 जणांनी आणि 2,158 जणांनी अनपेड केलेले आहेत मित्रांनो आणि 560 जणांनी कॅन्सल केलेलं आहे. SRPF unit 18 Katol Nagpur सर्वात कमी म्हणजे बघा 968 फॉर्म फक्त तिथे आलेले आहेत मेल कॅन्डिडेटचे आणि त्यापैकी किती 867 जणांनी फॉर्म भरलेले आहे आणि 101 जणांनी फीज भरलेली नाही तिथे, 25 जणांनी कॅन्सल केले आहे. असं टोटल 968 ॲप्लिकेशन आहेत मित्रांनो तिथे. SRPF group 4 बघा नागपूरचं आहे, 20,452 आहेत. आपण आता टोटल हेच पाहूया मित्रांनो, म्हणजे टोटल फॉर्म पाहूया, म्हणजे मुलं किती भरलेले आहेत आणि किती जणांनी पेड केले तेवढंच पाहूया आपण आता. पहा, नागपूरचं 22,452 आहे, तर 19,210 जणांनीच त्याचे म्हणजे जे काही अमाऊंट आहे फीज आहे ते पेड केलेली आहे. पुढे दौंडचं आहे ग्रुप नंबर 5, 14,820 जण फॉर्म भरलेले आहेत आणि 13,288 जणांनी फीस पेड केली आहे. धुळ्याचं बघा ग्रुप 6 आहे, तो 20,418 जणांचे फॉर्म भरलेले आहे आणि 19,077 जणांनी फीस पेड केली आहे. ग्रुप नंबर 7 आहे दौंडचं, 14,271 फॉर्म आलेले आहेत तिथे मुलांचे आणि 12,936 जणांनीच तिथे फीस पेड केलेली आहे. ग्रुप नंबर 8 मुंबई, 44,439 जणांनी फॉर्म भरलेले आहेत, तर 41,735 जणांनी फीस पेड केली आहे. कुसळगाव अहमदनगर युनिट नंबर 19 आहे, 3,348 जणांचे फॉर्म भरलेले आहेत आणि 2,443 जणांनी पेड पैसे केलेले आहेत. मित्रांनो, सोलापूर ग्रुप 10 बघा, 16,495 फॉर्म आलेले आहेत आणि 15,060 जणांनी फीस पेड केली आहे. गोंदिया ग्रुप 15, 8,827 फॉर्म भरलेले आहेत आणि 8,142 जणांनी फीस पेड केलेली आहे. कोल्हापूर ग्रुप नंबर 16, 11,900 फॉर्म भरलेले आहेत मुलांनी आणि 10,944 जणांचे म्हणजे फीस पेड केलेली आहे. जालना ग्रुप नंबर 3, 24,816 फॉर्म आलेले आहेत तेथे आणि 23,136 मुलांनी फीस पेड केलेली आहे. अमरावती ग्रुप 9 आहे, 21,915 फॉर्म भरलेले आहेत मुलांनी आणि 20,667 जणांनी फीस पेड केलेली आहे. नवी मुंबई बघा ग्रुप नंबर 11, 23,447 जणांनी फॉर्म भरलेले आहेत आणि 21,597 मुलांनी फीस पेड केलेली आहे. मित्रांनो, हिंगोली ग्रुप नंबर 12 पहा, 20,687 फॉर्म म्हणजे मुलांनी, एवढ्या मुलांनी फॉर्म भरलेले आहे आणि 19,408 जणांनी फीस पेड केलेली आहे. गडचिरोली ग्रुप नंबर 13, 6,631 जणांनी फॉर्म भरलेले आहे, तर 6,012 मुलांनी फीस पेड केलेली आहे. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर ग्रुप नंबर 14 आहे, येथे 12,049 मुलांनी फॉर्म भरलेले आहेत, तर 10,986 मुलांनी फीस पेड केलेली आहे. आणि चंद्रपूर ग्रुप नंबर 17, 6,677 एकूण फॉर्म आलेले आहेत, तर 6,428 जणांनी फीस पेड केलेली आहे. मित्रांनो, असे टोटल मेल कॅन्डिडेट सर्व ग्रुप वाईज आपण टोटल तुम्हाला मी सेपरेट सेपरेट सांगितलेले आहे. आणि आता टोटल SRPFला फॉर्म किती पडले आहेत बा, 3,30,502 टोटल कॅन्डिडेट झालेले आहेत. आणि किती जणांनी ते 3 लाखापैकी म्हणजे टोटल 3,30,000पैकी पेड केलेले फीस 3,06,028 मुलांनी कॅन्डिडेट्सनी फीस पेड केलेली आहे. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला संपूर्ण data Maharashtra state police recruitment SRPFचं संपूर्ण डेटा हे 2024चं हे तुमच्यासमोर मी सादर केलेलं आहे. मित्रांनो, जर माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.